नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल ही विड्याची पानं कशाला दाखवते, काय पूजा वगैरे आहे? तसं नाही. आज आपण विड्याच्या पानाचा सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण आता साहित्य बघून घेऊ. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 10-12 विड्याची पानं घेतलेली आहेत, गुलकंद घेतलेला आहे, बडीशेप घेतला आहे 1 चमचा, तुम्ही अर्धा तास भिजसा ठेवलेला, अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, 4 ते 5 वेलची घेतलेल्या आहेत. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा वाटी साखर घालून घेऊ, मग वेलची घालून घेऊ. मग आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटायचं आहे, असं वाटून घ्यायचं मिक्सरला. आपली जशी पिठी साखर असते तसं हे मिश्रण झालं पाहिजे. आता आपण या विड्याच्या पानांची अशी देठं काढून घेऊ, एक एक अशी देठं काढून घ्यायची. आपली देठं काढून झालेली आहेत, बघू शकता तुम्ही, अशी देठं काढून घ्यायची. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही विड्याची पानं अशी तोडून घालायची आहेत. तुम्ही कैचीच्या साहाय्याने पण तोडू शकता किंवा हाताने पण तोडू शकता. अशी एक एक तोडून घ्यायची आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये गुलकंद घालून घेऊ, असं गुलकंद घालून घ्यायचं. मग बडीशेप घालून घ्यायची, बडीशेप पाण्यासकट घालायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला. आता हे आपल्याला मिक्सरला पेस्ट करायची आहे त्याची बारीक. पण जे आता पानाचं बॅटर केलं होतं ते आता असं मिक्सरला वाटून घ्यायचं, पेस्ट करायची आहे आपल्याला. इकडे मी एक काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती चहाची गाळणी ठेवलेली आहे. आपण आता जे विड्याच्या पानाचं जे बॅटर केलं होतं ते घालून घेऊ. असं गाळून घ्यायचं आहे मिश्रण. मी 2 वेळा मिक्सरला लावलं होतं, असं गाळून घ्यायचं. आपलं पाणी विड्याचं तयार झालेलं आहे पानांचं. इकडे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता विड्याच्या पानाचं जे सिरप केलं होतं ते घालून घेऊ. असं घालून घ्यायचं. मग जी आपण साखर आणि वेलचीची पावडर केली होती ती घालून घेऊ.
मग त्याच्यामध्ये आपण आता कच्चं दूध घालून घेऊ. हे मिश्रण असं ढवळून घ्यायचं. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, शरीराला खूप हेल्दी आहे ही रेसिपी. मग आपण आता त्याच्यामध्ये सब्जा घालून घेऊ, मग आईस क्यूब घालून घेऊ. आपला विड्याच्या पानाचा सरबत तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. नक्की तुम्ही घरी ट्राय करा ही रेसिपी. माझी ही उन्हाळा स्पेशल थंडगार अशी आणि शरीराला थंडावा देणारी विड्याच्या पानाची सरबत ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.